Hello, welcome back to Prageet World. तर आज मी kitchen counter टॉपची पूर्ण deep cleaning करणार आहे आणि तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बरेच दिवस झालं करायची होती, पण चला म्हटलं आता आज करतेच तर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया. तसं तर आपण किचन रेग्युलरली नॉर्मल क्लीन करतच असतो, पण जे जसं काही खराब होईल त्यानुसार आपण पंधरा दिवसातून, महिन्यातून, दोन महिन्यातून त्या त्या वस्तू क्लीन करत असतो. तर किचनची आज मी deep cleaning करणार आहे. किचन ओट्यावरती आपण बऱ्याच वेळेला खूप काही सामान ठेवतो, तर ते सगळं व्यवस्थित काढून आपल्याला डेली तर क्लीन करणं होत नाही. माझं किचन जे आहे ते नॉन मॉड्युलर किचन आहे, ओपन किचन आहे, तर त्यामुळे खूप काही ज्या सगळं सामान आहे तर ते अशा प्रकारे वरतीच छोट्या छोट्या रॅकमध्ये ठेवून ॲडजस्ट करावं लागतं. जर आपलं किचन असंच ओपन असेल तर आपल्याला खूप ॲडजस्टमेंट करावी लागते आणि त्यासाठी वेगवेगळे असे छोटे मोठे स्टँड, रॅकसुद्धा लागतात, जेणेकरून आपलं जे किचन आहे तर ते ऑर्गनाईज दिसेल. तर तेच मी इथे आज सगळं क्लिनिंग करणार आहे. तर हे मी जे रॅक आहे वरचं समोरचं दिसत आहे तर ते मी मीशोवरून ऑर्डर केलं होतं आणि बरेच दिवस झाले. तर खाली किचन ओठा जो आहे तो खूप जास्त मोठा नाही आहे, जसं की आता तुम्ही पाहिलेला आहे, तर त्यामुळे खाली ठेवता येत नाही म्हणून मी ते वरती ॲडजस्ट केलेलं आणि व्यवस्थित ते राहिलं. पण आता ते एवढं फिटिंग केलेलं आहे की ड प्रत्येक वेळेला ते काढणं पॉसिबल नाही आहे, ते परमनंटली फिट केलेलं आहे. पण इकडे जे बेसिंगच्या समोर रॅक होतं छोटंसं, तर ते मी काढलेलं आहे कारण ते इझिली रिमूव्ह होतं. आणि आता ही सगळीच क्लिनिंग करायची आहे, त्यामुळे मी सगळंच काढून साईडला ठेवते सामान, जेणेकरून पूर्ण deep cleaning करता येईल. आणि हंडा जो आहे तर तो पण आता जास्त काही लागत नाही आहे, तर त्यामुळे म्हटलं की हा ठेवायला नको इथे, याचीसुद्धा जागा चेंज करावी आणि लागत जर नसेल तर मग साईडलाच ठेवून द्यावा, असं माझं चालू आहे. तर बघूया आता पुढे करत करत तुम्हालाही कळेल की मी कशा पद्धतीने काय क्लिनिंग करणार आहे. तर हे आता जे आहे रॅक, तर हे बरेच दिवस झालं वॉश केलेलं नव्हतं चांगलं, त्यामुळे आता हे सगळं स्वच्छ मी व्यवस्थित असं धुवून घेते.
रॅकची क्लिनिंग करून मी रॅक साईडला ठेवलेला आहे. आणि किचन काउंटर क्लीन करायचं म्हटलं की वरचा जर पार्ट क्लीन करायचा म्हटलं तर आपल्याला वरतीच चढावं लागतं आणि तेच काम इथे मी करत आहे. माझ्या किचनची विंडो जी आहे तर ती समोर नसून साईडला आहे आणि इकडे जो आहे तो आतमधला भाग आहे, तर आतमध्ये भरपूर असं काही खराब होतं, तर तेच मी आता सगळे जे ग्रिल आहेत विंडोच्या तर ते आपण पुसून घेणार आहे. त्याचसोबत ग्लास पण आहेत तर ते पण पुसून घेणार आहे. स्लायडर सगळं जे काय आहे ते व्यवस्थित अशा प्रकारे क्लीन करून घेणार आहे, कारण हे पण क्लीन केलं तर आपल्याला पण किचनमध्ये प्रसन्न वाटतं आणि जेवढं काही सगळं आपल्याला क्लीन करता येईल तेवढं तर आपण केलंच पाहिजे. स्लाईड क्लीन करताना थोडासा प्रॉब्लेम येतो, कारण ते इझिली क्लीन करता येत नाही बाहेरच्या साईडने, आतल्या साईडने मात्र आपण इझिली क्लीन करू शकतो. पण मी आता हे बाहेरच्या साईडने पण व्यवस्थित असं हात घालून क्लीन करून घेत आहे. आणि माझ्याकडे जास्त असं स्पेस नाही आहे, तर त्यामुळे मग मी काही ज्या वस्तू आहेत ज्या की दिसू शकत नाहीत जास्त, एक्स्ट्राचं काही असेल तर ते मी इथे विंडोच्या बॅक साईडला आतमध्ये एक पुठ्ठा करून ठेवून असं ठेवलेलं आहे, जेणेकरून तिथे त्या वस्तू पण इझिली राहतील आणि जास्त काही घरामध्ये पण आपल्याला अडचण होणार नाही, आरामामध्ये ते व्यवस्थित बसतं. पण ऊन वारा पाऊस पण तिथे जास्त काही लागत नाही, पण हवा मात्र बऱ्यापैकी येत असते. तर त्या त्यानुसारच मी तिथे तशा काही वस्तू ठेवलेल्या आहेत, जसं की एक्स्ट्राचे काही स्क्रबर असतील, एक्स्ट्राचं डिशवॉश लिक्विड असेल, तर एवढंच रिलेटेड किचन रिलेटेडच थोडंफार ठेवलेलं आहे. आणि ते थोडंसं विंडोच्या खालच्या साईडला येतं, त्यामुळे ते काही जास्त दिसत पण नाही. तर अशा प्रकारे काही आपल्याला गोष्टी ज्या आहेत तर त्या मॅनेज कराव्या लागतात. त्याचसोबत माझ्याकडे एक मोठं रॅक आहे जे की माझ्यासमोर आहे. तर इथे नॉर्मली जे आपले रेग्युलरची भांडी आहेत तर ते बसतात, पण ते सोडून म्हटलं तर छोटं रॅक पण मला लागतं, कारण विंडो स्लायडर जे काही सगळं आहे तर ते मी आता इथे कोलिनने सगळं व्यवस्थित असं क्लीन करत आहे. कोलिन नसेल तर आपण घरचं लिक्विडसुद्धा बनवू शकतो घरच्या घरी. माझ्याकडे सध्या आहे त्यामुळे मग मी हेच वापरते. तर आपण डिशवॉश लिक्विड घेऊन थोडासा सोडा, थोडंसं विनेगर घालून जर असं स्प्रे करून क्लीन केलं तर ते पण इझिली आरामात निघतं.
त्यानंतर फिल्टर पण मी लगेच स्वच्छ पुसून घेतलं आणि फिल्टरवरती पण वरतीवर धूळ भरपूर जमा होते, तर त्यामुळे ते पण क्लीन करावंच लागतं. इंटरनल आपण भरपूर काही वस्तू क्लीन करतो, पण आउटसाईडला पण भरपूर घाण जाम जमा झालेली असते, त्यामुळे ते पण क्लीन करावंच लागतं. विंडो वगैरे सगळं आता मी इथे व्यवस्थित स्वच्छ असं पुसून घेते. तर फिल्टरवरती एखादा पेपर किंवा एखादा कपडा वगैरे जर ठेवला ना तर फिल्टरवरच्या साईडने पण जास्त धूळ बसत नाही आणि चिकट होत नाही. इथे वरती जे पोळपाट, बेलन, मसाला डब्बा यांच्यासाठीचं जे रॅक आहे ना, तर ते काही निघत नाही, ते परमनंटली फिट केलेलं आहे, त्यामुळे ते असं वरती चढूनच, कारण खालून तर डायरेक्टली हात नाही पुरत, वरती चढूनच मग मी वरचं असं पूर्ण सगळं क्लीन करून घेते. आणि जेव्हा हे वरचं असं व्यवस्थित क्लीन होतं तर त्यानंतरच मग आपण किचन ओटा हे पूर्ण व्यवस्थित क्लीन करू शकतो. तर अशा प्रकारे वरती सगळं क्लीन करून झालं की जी काही धूळ असेल छोटी मोठी तर ती खाली पडते आणि मग त्यानंतर खालचा किचन ओटा क्लीन केला जातो. तर खूप जास्त काही वरती पण नाही आहे सामान, फक्त तेवढं इकडच्या साईडला एक रॅक आहे बस, बाकी काही नाही. तर आता हेच मी सगळं व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं. आपल्या प्रत्येकाच्याच किचनमध्ये स्विचबोर्डसुद्धा असतात आणि त्याच्यासाठी म्हटलं तर थोडीशी भीती वाटते की जेव्हा आपण अशी काही क्लिनिंग करतो आणि ते स्विचबोर्डमध्येच येत असेल तर खूप जास्त आपल्याला पाणी ओतून वगैरे चालत नाही. जरी आपली इच्छा असेल तरी आपण असं करू शकत नाही. तर त्यासाठी मी इथे कोलीनेच ते पण एका कपड्याने व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे, कारण शॉक बसण्याचे चान्सेस असतात, थोडं जरी पाणी गेलं तरी शॉक बसू शकतो. त्यामुळे ही गोष्ट जेव्हा आपण करतो तेव्हा काळजी नक्कीच घेतली पाहिजे. तर मी ते नॉर्मली कपड्यांवरती कोलिन स्प्रे केलं आणि त्यानंतर तो कपडा स्विचबोर्डला लावून ते पुसून घेतलं. तर अशा प्रकारे मी हे क्लीन करत असते. आणि आता बाकीची जी टाईल्स आहे सगळी किचन ओट्यावरची, तर आता ती व्यवस्थित मी अशा प्रकारे इथे क्लीन करून घेते. टाईल्स ज्या आहेत जेव्हा मी अशा प्रकारे deep cleaning करते तर तेव्हा न लगेच मी स्क्रबरने आणि डिशवॉश लिक्विडने व्यवस्थित असं घासून घेत असते. जर deep cleaning नसेल तर नॉर्मली कपड्याने सुद्धा मी पुसून घेते किंवा कधी कोलिन यूज करते. अशा प्रकारे आपण क्लिनिंग करू शकतो. पण deep cleaning म्हटलं की एकदम डीपच येते, तर स्क्रबरनेच डायरेक्टली सगळ्याच ज्या आहेत तर ते वॉश केलं जातं. आणि आता मी इथे गॅस, गॅस ओठा सगळं जे काही आहे तर ते अशा प्रकारे स्क्रबरने मी इथे क्लीन करून घेत आहे.
एका ठिकाणाची क्लिनिंग करत असेल तेव्हा दुसऱ्या ठिकाणी थोडासा पसारा होतोच आणि हे नेहमीच होत असतं. तर इथे मी जेव्हा क्लीन करत होते तर तेव्हा टी शर्ट ओला होत होता. हे मला आधीच करायला हवं होतं, पण आता मी ते नंतर केलं. तर ते म्हणजे मी ॲप्रॉन विअर केला आणि मग नंतर परत जी काय राहिलेली क्लिनिंग आहे तर ती करून घेत होते. तर आता नळ वगैरे पण मी सगळं व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेते. नळ झाला की लगेच बेसिंगसुद्धा इथे मी क्लीन करून घेतलं. आणि बेसिंग जर खूप जास्त खराब झाला असेल तर आपण याच्यामध्ये सोडा टाकूनसुद्धा जर थोडं घासलं तर ते आरामात छान असं क्लीन होतं. खूप जास्त आपल्याला घासायची गरज पडत नाही. वॉशिंग पावडरचा जरी थोडा वापर केला आणि गरम पाण्याने तुम्ही हे धुतलं तरी ते लगेच निघतं. तर अशा प्रकारे क्लिनिंग करायची जेणेकरून आपली लवकरसुद्धा क्लिनिंग होते आणि खूप जास्त आपल्याला वेळ लागत नाही. तर माझी पूर्ण deep cleaning झालेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित जे सामान आहे तर ते लावून घ्यायचं आणि चांगलं मी एका कप ओल्या कपड्याने आणि कोरड्या कपड्याने दोन्हीने पण मी व्यवस्थित सगळंच पुसून घेतलेलं आहे. तर त्यामुळे आता जी आहे तर ती परत मांडणी मी लावून घेते. आपल्याकडे भरपूर असं मॅचेस असतात तर ते डायरेक्टली असं पेपरमध्ये न ठेवता एका डब्बीमध्ये भरून ठेवायचे, जेणेकरून त्याला ओलावा लागत नाही आणि ते ठेवताना व्यवस्थित ठेवतासुद्धा येतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ते इझिली घेऊ शकतो. जेव्हा जेव्हा मी deep cleaning करते तेव्हा काही ना काही चेंजेस त्यामध्ये नक्कीच होतात, कारण आपल्याला काही वस्तू इकडच्या तिकडे तिकडच्या इकडे असं ठेवल्याने आपल्याला ॲडजस्टमेंट कळते. तर तेच मी आज पण इथे करणार आहे आणि आजचा माझा जो किचनचा लुक आहे तो पण चेंज झालेला असणार आहे आणि ते तुम्हाला आता फायनल लुक तर दिसणार आहेच. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. जो मी हंडा ठेवला होता तर त्याची गरज लागत नाही, त्यामुळे मी तो साईडला ठेवला, म्हणजेच मी तो आता वापरणार नाही आहे. आणि बाकीचं जे काय आहे तर ते व्यवस्थित असं विंडोमध्ये सेट करून ठेवलं. त्यानंतर मी हा एक ट्रे पण आजच यूज करायला काढला. ट्रे म्हणजे हा आपण बाहेरून काही पण आणलं तर तो प्लास्टिकच्या बॉक्समध्ये देतात, तोच बॉक्स आहे आणि ऑलरेडी ब्लॅक कलरचा आहे. याला जास्त काही डेकोरेट करायची गरज वाटली नाही, त्यामुळे तो असाच ठेवते. त्यामध्ये ज्या काही आपल्याला लागणाऱ्या वस्तू आहेत तर त्या मी इथे असं अरेंज करून ठेवते आणि हा त्याचा फायनल लुक आहे. तर तुम्ही पण जेव्हा असं ओका किचन काउंटरवरती ठेवता तर असा ट्रेचा वापर करा, जेणेकरून आपल्याला जेव्हा क्लीन करायचं असेल तर तो साईडला करून आपण क्लीन करू शकतो.